हा बघा, हा सायडरसाठी हा सायडरसाठी येणार फक्त पाचशे रुपये.
तर चला स्टार्ट करूया. पाचशे रुपये.
हा स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंगचा आहे, फक्त ओनली वन थर्टी रुपीज, तीस रुपये फक्त.
राजघराणा. याला डबल दुपट्टा येणार, दोन दुपट्टे येतील याला.
हो, ह्याला पैठणी पल्लू येणार.
पैठणी पल्लू येतो का याचा?
हा बघा पल्लू बघा तुम्ही, फक्त चारशे सत्तर रुपये.
याची काय प्राइस आहे?
हा बघा, हे ओरिजिनल पैठणी, प्युअर कपडा बघा हात लावून, प्युअर पैठणीमध्ये येते.
मस्त.
विथ ब्लाऊज पीस आहे. आणखीन ब्लाऊज पीसपासून घ्यायची पण गरज नाही, याच्यामध्ये ब्लाऊज पीस येत नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, जसं की आपण आपल्या व्हिडिओमार्फत सुंदर सुंदर आणि छान छान आणि बजेटफुल साड्यांचे आपण तुम्हाला होलसेल मार्केट दाखवत असतो आणि आता तेच तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आज आलो ते म्हणजे मी कल्याणला आणि हा जो रोड दिसतो ना समोर तो आहे तो म्हणजे कल्याण भिवंडी रोड आणि आपल्या मागे आहे ते म्हणजे गायत्री टेक्स्टाईल मार्केट. तर चला गायत्री टेक्स्टाईल मार्केटमध्ये जाऊ आणि बजेटफुल साड्या तुम्हाला दाखवतो, छान छान साड्या. आणि आता आहे ते म्हणजे लग्नाचा सीझन चालू आहे, तर यासाठी लोकांना भरपूर इकडे धावपळ करतात की साड्या कुठे भेटतील आपल्याला, म्हणजे बस्त्यासाठी झाल्या, नवरीसाठी झाल्या, वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या लोकांना पाहिजे असतात. तर त्याच साड्या दाखवण्यासाठी हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. चला आता जाऊ आपण गायत्री टेक्स्टाईलच्या आतमध्ये. तर चला मित्रांनो, आता आपण शॉपच्या आतमध्ये जाऊ आणि तुम्हाला शॉप दाखवतो आतमधून कसं आहे. पहिला तर आपण शॉप पूर्ण फिरून घेऊ आणि त्याच्यानंतर साड्या आपल्याला कुठल्या पाहिजे ना त्या आपण सिलेक्ट करू. एक मिनिट, आम्ही आलो राहून. तर मित्रांनो, हा बघा साड्यांचा होलसेल डेपो तुम्हाला दिसतोय आणि साड्यांच्या एवढ्या व्हरायटीज आहेत ना इकडे की तुम्ही साड्या बघून बघून थकून जाल. करिश्मा काय करतेस?
देखा या साड्या कसले भारी आहेत ना.
आधी करिश्मा फिरून घेते पूर्ण दुकान, अख्खा दुकान फिरून घे आधी, नंतर आपण बसू साडे देखायला.
चालेल.
कारण आता लग्नाचे सीझन पण चालू झाले ना, ते बायकोला, आईला, ताईला सगळ्यांना साड्या पाहिजे. आणि या बाजूला तुम्हाला साड्या दिसतात मित्रांनो, जसं खाली आहे ना तसं त्यांचा वरचा पण फ्लोअर आहे आणि त्याच्या वरती पण आहे, ते मी तुम्हाला नंतर दाखवतो. शॉप आपला आतमधून बघून झालाय पूर्ण आणि करिश्मा माझ्या आधीच येऊन यांगे दादाजवळ बसली इथे. का दादा, काय नाव तुमचं?
माझं नाव ज्ञानेश्वर आहे दादा.
ज्ञानेश्वर दादा आहे आणि इथे करिश्मा पण बसली साड्या बघायला. तर दादा, कोणत्या कोणत्या प्रकारच्या साड्या तुमच्या इथे अवेलेबल आहेत आणि स्टार्टिंग प्राइस काय ती सांगा आधी पब्लिकला.
स्टार्टिंग प्राईस माझ्यापाशी घ्यायची म्हणजे तीस रुपयापासून जे पर पस्तीस हजारापर्यंत आहे गायत्री टेक्स्टाईलमध्ये.
तीस रुपयापासून पस्तीस हजारापर्यंत.
हां,
तुला पस्तीस हजारवाली घ्यायचं चल आज.
हा तीस रुपयाची आहे. हे सॅम्पलसाठी मी फक्त तुम्हाला दोन पीस दाखवले.
ही तीस वाली साडी आहे बघा. हा,
हे दुकानात आल्यानंतर ह्याचे कलर डिझाईन वगैरे तुम्हाला भरपूर पाहायला भेटते. फक्त एक सॅम्पलसाठी मी दोन दाखवले. याच्यामध्ये कलर डिझाईन तर पाहायचं म्हणलं तर हजारो डिझाईन आहेत, हजारो कलर आहेत गायत्री टेक्स्टाईलमध्ये. हा स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंगचा आहे, फक्त ओनली वन थर्टी रुपीज, तीस रुपये फक्त.
ते जर बघायचे असतील तर तुम्हाला शॉपला व्हिजिट मारायला लागेल.
विदाउट ब्लाऊज पीस येतात मॅडम फक्त तीस रुपयामध्ये मॅडम बरोबर वडापाव नाही येणार तर तीस
तीस वाली साडी आहे. काय म्हणणं आहे तुझं तीस वाल्या साडीबद्दल?
तीस वाली साडी अजून काय पाहिजे?
रुपयामध्ये मी साडी देते तुम्हाला.
याच्यात काय ब्लाऊज पीस येणार?
हो,
ही कोणती साडी बोललात?
हा बघा, त्यानंतर काय तीस रुपये झाल्यानंतर हा पंच्याऐंशी रुपयामध्ये, फक्त ओनली वन पंच्याऐंशी रुपयामध्ये.
पंच्याऐंशी वाली साडी मित्रांनो दिसते ही बघा.
जे अडीचशे तीनशे रुपयाला जी विकलेली साडी आहे फक्त ओनली वन पंच्याऐंशी रुपयामध्ये येईल तुम्हाला फक्त. हा कपडा बघा,
म्हणजे एका साडी मागे आपले दीडशे दोनशे रुपये आरामात वाचतात.
आरामात आरामात बचत होणार. आणि डिझाईन वगैरे तुम्हाला भरपूर भेटन. फक्त मी सॅम्पलसाठी तुम्हाला फक्त मी दोन पीस दाखवले फक्त. दुकानात आल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये कलर डिझाईन वगैरे तुम्हाला भरपूर पाहायला भेटते सर.
हे फक्त सॅम्पल पीस दाखवता म्हणजे तुम्ही.
फक्त सॅम्पल दाखवून दिले मी तुम्हाला एक दाखवण्यासाठी. एक लोगो आहे, हा डॅम्बो आहे.
हम्म, हम्म.
इथं आल्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला भरपूर बघा भेटते. हजारो डिझाईन आहेत, हजारो कलर आहेत. बंडल तो बंडल येणार, पंचवीस पीसचं बंडल असतं. बंडामधून तुम्हाला जी आवडेल, जी चॉईस असेल ती चॉईस करून घेऊ शकतात. याच्यामध्ये चॉईसेबल भेटन पंच्याऐंशी रुपयामध्ये.
ओके, तर बघू
त्यानंतर हा एक येणार तुम्हाला with blouse piece.
With blouse piece
हा रेनेल कपडा आहे, क्वालिटी बघा, नावान चालतो कपडा. तर ओनली वन एकशे सत्तर रुपयामध्ये, एकशे सत्तर रुपयामध्ये विथ पोस्टर येईल, with blouse piece, blouse piece सोबत आहेत.
एकशे सत्तर वाली साडी दिसते मित्रांनो तुम्हाला ही बघा, with blouse
त्याच्यामध्ये डिझाईन पण भरपूर आहेत. हा बघा, अशा टाईपच्या डिझाईन येणार तुम्हाला, खूप साऱ्या डिझाईन आहेत त्या. फक्त एक सॅम्पलसाठी दाखवले मी तुम्हाला. दुकानात त्याच्यानंतर कलर डिझाईन वगैरे तुम्हाला भरपूर आहेत. हा भाई, हे असे येणार पूर्ण पॅकिंग, विथ पोस्टर येणार, विथ पन्नी येणार आणि विथ ब्लाऊज पीस येणार, फक्त एकशे सत्तर रुपयामध्ये.
एकशे सत्तर वाली साडी मित्रांनो.
हा बटरफ्लाय. पण ते पुन्हा हा एक कपडा येणार, एक लायक्रा कपडा, डेंटिंग मटेरियल,
याची काय प्राइस आहे?
फक्त दीडशे रुपये.
दीडशे रुपयावाली साडी मित्रांनो ही बघा.
फक्त दीडशे रुपयामध्ये लायक्रा कपडा. दहा कलरची मॅचिंग आहे सर याची.
बस्त्यात देण्या घेण्यासाठी वगैरे
हो हो, देणे घेण्यासाठी तर खूप सुंदर आहे. क्वांटिटी जातो माझ्यापाशी देण्या घेण्यासाठी. आणि विथ बॉर्डर आहे. दीडशे रुपयामध्ये काय येतं एक लक्षात घ्या. तर दीडशे रुपयामध्ये आपण साडी देतोय, सहा तीसचं कट देतोय पूर्ण. पण त्यानंतर हा एक येणार एक सिल्कमध्ये विथ झालर आहे बॉर्डरला. हा बा, एकशे ऐंशी रुपयामध्ये,
एकशे ऐंशी वाली साडी दिसते मित्रांनो,
एकशे ऐंशी रुपये फक्त. पुन्हा त्यानंतर हा एक कपडा येणार तुम्हाला, मार्बल मटेरियल येणार विथ ब्लाउज पीस, दोनशे रुपये फक्त.
मार्बल मटेरियल.
हो, हा बघ, फक्त दोनशे रुपयामध्ये.
म्हणजे जास्ती जर क्वांटिटी आपल्याला घ्यायची असले तर एकदम फायदेशीर राहते ना.
हो,
एकदम फायदेशीर होलसेल रेटमध्येच आहेत ऑलरेडी.
होलसेल होलसेल रेट आहे आपला सर. पुन्हा त्यानंतर हा बघा एक रॉ सिल्कमध्ये नवीन कपडा आहे, रॉ सिल्क मटेरियल खूप सुंदर आहे रॉ सिल्कमध्ये. हा दोनशे पंधरा रुपये फक्त,
दोनशे पंधरा वाली साडी मित्रांनो दिसते समोर ही बघा.
दोनशे पंधरा रुपये फक्त. एक शॅम्पल आहे, ह्याच्यामध्ये डिझाईन भरपूर आहेत, चाळीस ते पन्नास डिझाईन अवेलेबल आहे त्याच्यामध्ये, खूप सारे डिझाईन आहे त्याच्यामध्ये.
हम्म.
त्यानंतर हा एक बघा, एक मार्बल कपडा येणार विथ बॉर्डर येणार मार्बलला. ही विदाउट बॉर्डरवाला होता ना हा मार्बल, ही विदाउट बॉर्डरवाला, हा बॉर्डरवाला आहे, हे बॉर्डरवाला, हे अडीचशे रुपयामध्ये.
हा बॉर्डरवाला आहे, फुल एकदम भरलेली साडी दिसते मित्रांनो ही बघा तुम्हाला.
पुन्हा त्यानंतर हा बघा एक हा रेनेलमध्ये विथ ब्लाउज पीस फक्त दोनशे साठ रुपयामध्ये, फक्त दोनशे साठ कपडा.
दोनशे साठ वाली साडी मित्रांनो,
हो, पुन्हा त्यानंतर बघा हा एक कपडा, हा रेनेलमध्ये झालर आहे, फक्त दोनशे पंच्याहत्तर रुपये कपडा बघा एक. हो हो, हा बघा, हा विथ ब्लाउज पीस आहे, हा दोनशे ऐंशी.
दोनशे पंच्याहत्तर.
हा एक लिलनमध्ये येणार.
दोनशे ऐंशी,
हा बा, हे हे लिलनमध्ये कपडा बघा, हे साडेतीनशे चारशे रुपयाला मार्केट प्राईस आहे याची, फक्त ही दोनशे नव्वद रुपयामध्ये येणार.
शंभर दीडशे वाचतात आपले प्रत्येक साडी मागे.
आरामशीर. हा बघा. आणि त्यानंतर काय फॉल प्रिंटमध्ये एक आहे पॅटर्न, खूप सुंदर आहे. हा नवीन प्रिंट आहे, कॉम्बिनेशन बघा. हे चारशे साडेचारशे रुपयाला विकलेली पीस आहे, फक्त आता हे तुम्हाला भेटणार आहे तीनशे दहा रुपयामध्ये फक्त. हा बघा, ह्याच्यामध्ये आणखीन डिझाईन भरपूर आहेत, खूप सारे डिझाईन भेटतील तुम्हाला. पुन्हा त्यानंतर भरपूर भरपूर भेटते ना मॅडम, कलर डिझाईन पॅटर्न जी पाहिजे तुम्हाला ते भेटून जाईल तुम्हाला. हा दोनशे ऐंशी रुपयामध्ये हा कपडा बघा, हा रेनेल कपडा आहे. पुन्हा त्यानंतर मध्ये बघा, हा एक कपडा नाही, रेनेलमध्येच आहे, कमी रेंजमधला, फक्त दोनशे दहा रुपयामध्ये फक्त. हा बघा,
दोनशे दहा वाली साडी दिसते मित्रांनो तुम्हाला ही बघा,
दोनशे दहा रुपयामध्ये विथ ब्लाऊज पीस. आणखीन हा एक पॅटर्न बघा, हा डिजिटल पॅटर्न आहे, पॅटर्न खूप सुंदर आहे, फक्त दोनशे सत्तर रुपयामध्ये, दोनशे सत्तर रुपयामध्ये मटेरियल खूप सुंदर आहे.
दोनशे सत्तर रुपये मित्रांनो.
पुन्हा त्यानंतर मध्ये हा एक आहे चारशे वीस रुपयामध्ये, फॉल प्रिंट आहे पूर्ण, ऑल फॉ फॉल लावलेले प्रिंट आहे, प्रिंट हां, हे फॉल प्रिंट बोलतात त्याला.
चारशे वीस वाली साडी ही बघा मित्रांनो.
आणि प्लस बॉर्डरला असं डायमंड आहे, खूप सुंदर आहे, चारशे वीस रुपयामध्ये. ह्याच्यामध्ये कलर डिझाईन पॅटर्न तुम्हाला जेवढे बघायचे असेल तर गायत्री टेक्स्टाईलमध्ये या, तुम्हाला याच्यातले कलर डिझाईनची भरपूर माहिती भेटून जाईल. तुम्हाला कव्हर करू शकणार नाही आपण एक एवढ्यामध्ये.
कारण की आपण एका व्हिडिओमध्ये सर्व कव्हर करू शकत नाही, त्यासाठी तुम्हाला शॉपला व्हिजिट द्यायलाच लागेल.
हो
आणि एकदा का तुम्ही शॉपमध्ये आलात ना की तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देतो की तुम्हाला साड्या नक्की आवडणार.
हो. पुन्हा त्यानंतर तुम्हाला याच्यात आता वर्कमध्ये तर घ्यायचं बोललो तर तीनशेपासून जे पार पंधराशेपर्यंत आहे तिथं पूर्ण. तर मी तुम्हाला एक एक फक्त दाखवून देतो शॅम्पलसाठी. हा बघ, हे पॅटर्न बघा, हा वर्कमध्ये, हा बघ क्वालिटी बघ, ही फक्त साडेसातशे रुपयामध्ये आहे मॅडम, फक्त
त्याची काय प्राइस आहे साडीची?
साडेसातशे वाली साडी मित्रांनो ही बघा.
साडेसातशे, बाराशे पंधराशे रुपयाला विकलेली पीस फक्त साडेसातशे रुपयामध्ये भेटून जाईल. पण त्यानंतर हा पॅटर्न बघा, हा पार्टीवर पॅटर्न खूप सुंदर आहे, पार्टीवर पॅटर्न.
पार्टी वेअर आहे.
पुन्हा हा एक नवीन एक कपडा हा लिलनमध्ये, लिलनवरती वर्क केलेला आहे, पॅटर्न खूप सुंदर आहे. हा टिश्यू मटेरियल बोलतात त्याला. हा बा,
हम्म
पुन्हा हा लिलनमध्ये येतो हा एक कपडा,
करिश्माला आवडली वाटते ही साडी. <laughs>
हा बा एक, हा एक लिलनमध्ये. पुन्हा हा एक नवीन कपडा आला हा जॉर्जटमध्ये, मटेरियल खूप सुंदर आहे, पॅटर्न पण खूप बेस्ट आहे एकदम, कॉन्ट्रास्ट येणार याला ब्लाऊज पीस.
याची काय प्राइस आहे?
तीनशेपासून जे पार पंधराशेपर्यंत आहेत मॅडम, त्याच्यामध्ये सगळ्याच रेंज येऊन जाते तुम्हाला.
तीनशे पासून पंधराशे पर्यंत.
हो. पुन्हा हा बघा, हा एक, हा सिल्कमध्ये वर्क असं.
एक नंबर.
पुन्हा त्यानंतर का हा बघा एक पॅटर्न, हा बघा एक पूर्ण वर्क येणार याच्यावरती. पुन्हा त्यानंतर का हा एक पॅटर्न येणार. हे अशी पूर्ण व्हेरायटी याच्यामध्ये, खूप सारी व्हेरायटी याच्यातून, प्लस कलर पण आहेत आणि प्लस डिझाईन पण आहेत मॅडम याच्यामध्ये भरपूर. पुन्हा हा बघा एक, हा बघा, आता ही एक पॅटर्न बघा, हे नवीनमध्ये एकदम खूप सुंदर प्रिंट आहे, हा नवीन आहे, कॉमन नाही प्रिंट हा. आणि हा ब्लाऊज पीस पूर्ण प्रत्येक पीसमध्ये तुम्हाला आठ नऊ आठ नऊ कलरची मॅचिंग आहे, एनी टाईम अवेलेबल असतात,
कलर अवेलेबल आहेत सगळ्यामध्ये.
कलरचं अजिबात टेन्शन नाही.
अजिबात टेन्शन नाही, कधी पण या कधी पण भेटून जातील कलर, तसं काही प्रॉब्लेम नाही.
आणि एक गोष्ट या शॉपची मला आवडली ते म्हणजे साड्या दाखवून दाखवून थकत नाही इकडची माणसे.
हो नाही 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 तसं अजिबात नाही होणार.
नक्की नक्की.
कस्टमरला शेवटपर्यंत सर्व्हिस भेटते. हा इथपर्यंत काहीतरी टेक्स्टाईलचं चॅलेंज आहे आणि आतापर्यंत कस्टमर जे बी आला आहे ते नाराज होऊन गेला नाही, ते पण चॅलेंज आहे आणि तसं होणार पण नाही आहे.
म्हणजे कस्टमर जेवढ्या साड्या मागवल तेवढ्या तुम्ही दाखवायचं काम करता. नक्की नक्की.
जे बी कस्टमर आला आहे ते आतापर्यंत खुश होऊनच गेला आहे.
फॅन्सी साड्या तर दाखवल्यात, आता अजून काहीतरी नवीन दाखवा.
आता नवीन तुम्हाला दाखवणार आहे मॅडम मी आता काठपदर. आता तुम्हाला आयरी आयटम दाखवलं, फॅन्सी दाखवलं, आता मी दाखवणार आहे तुम्हाला काठपदर.
काठपदरच्या साड्या
आता काठपदरची व्हेरायटी बघा, आपल्यापाशी भरपूर व्हेरायटी आहे काठपदरची. पण हा बघा, ही ही जी आहे ना फक्त दोनशे तीस रुपये. आता ही मार्केट प्राईस तर घ्यायचं बघ तर साडेतीनशे रुपये रेट आहे मॅडम याचा, फक्त दोनशे तीस रुपयामध्ये येणार आहे तुम्ही.
फक्त दोनशे तीस. मार्केटला तर याची प्राइस जास्त आहे, तुमच्या इथे एवढे कमी कसे काय प्राइस?
हे कमी प्राईस म्हणजे मॅडम हे आपल्या जी आहे ना स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग गायत्री टेक्स्टाईलच्या आठ मिल आहेत. हे स्वतःचं हां स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग स्वतःचं प्रोडक्ट आहे, म्हणून त्यासाठी आपलं स्वस्त आहे मॅडम.
अच्छा, स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे म्हणून होलसेल रेट ठेवलेले आहेत तुम्ही.
होलसेल रेट ठेवलेले आहेत. मग त्याच्यामध्ये तुम्ही एक घ्या, ब्लकमध्ये घ्या, नाही विकण्यासाठी घ्या, रेट ठीक होलसेल होलसेल रेटमध्येच देणार.
जरी एक पीस घेतलं तरी पण होलसेल रेटमध्ये येते. अच्छा,
पुन्हा त्यानंतरमध्ये एक हा एक कपडा येणार, एक सिल्क मटेरियलमध्येच आहे, फक्त ही तीनशे पन्नास रुपये.
तीनशे पन्नासला फक्त साडी.
पहिले साडेचारशे पाचशे रुपयाला विकली गेलेले पीस मॅडम, फक्त तीनशे पन्नास रुपयामध्ये.
तर लग्नाचा बस्ता वगैरे बांधण्यासाठी एकदम बेस्ट शॉप आहे गायत्री Textile market.
खूप सुंदर आहे. आणि लग्नाच्या बस्त्यांसाठी आपल्यापाशी खूप सारे लांबून पण येतात मॅडम बस्त्यासाठी. पुन्हा हा एक बघा, ही टॉप डाईड सिल्क बोलतात ह्याला, फक्त चारशे रुपयामध्ये.
चारशे रुपयाला साडी फक्त.
फक्त हां साडेपाचशे सहाशे रुपयाला विकली जाते मार्केटला.
सुंदर साडी आहे.
असं आहे. माझ्यापासून नेऊन कचाकच कमी येतात काय काही जण, जे घरगुती जे विकतात ना ते पण भरपूर कमी येतात.
जर बिझनेस करायचा असेल तर तुमच्या इथून घेऊ शकता,
हो घेऊ शकता ना, मिनिमम त्याचं पाच हजार रुपये लागतात मॅडम.
मिनिमम पाच हजारापासून घेऊ शकता.
हां मिनिमम पाच हजार रुपयाची खरेदी करावं लागतं तर मग घेईन तसं मग
मग ते तुम्ही त्याची डिलिव्हरी कशी करू शकता?
ते घरपोच.
घरपोच करता डिलिव्हरी?
हो म्हणजे ट्रान्सपोर्ट वगैरे कोणाचा असेल, त्यांचा ॲड्रेस असेल तर आपण पाठवू शकते.
अच्छा, पूर्ण पाठवू शकता घरपर्यंत.
फक्त एवढंच की चार्जेस फक्त त्यांना लागणार पुढच्यांना. पुन्हा हा बघा, हे हा टॉप डायट सिल्कमध्ये, हे फक्त चारशे पन्नास रुपयामध्ये. हा खाल्ला दाखिलेला चारशे रुपयावाला, हा चारशे पन्नास.
चारशे पन्नास.
पुन्हा नंतर हा एक आला पैठणी पल्लू येतो मॅडम मला, पॅटर्न बघा, हा बघा, ह्याला पैठ ह्याला पैठणी पल्लू येणार.
पैठणी पल्लू येतो का? पैठणी पल्लू येतो का?
हा बघा पल्लू बघा तुम्ही, फक्त चारशे सत्तर रुपये, फक्त चारशे सत्तर रुपये.
याची काय प्राइस आहे? चारशे सत्तर रुपये पैठणी स्टाईल पल्लू.
हो
इथे का चारशे सत्तर साडी,
चारशे सत्तर.
हो. आणि पूर्ण हा बघा, हे बघा पोपट आहे वरी, पूर्ण कलर आहेत प्लस डिझाईन पण आहेत, खूप सारे कलर डिझाईन वगैरे बघायला भेटतील तुम्हाला.
भारी साडी आहे. आणि या सगळ्यामध्ये कलर ऑप्शन्स आहेत, डिझाईन्स पण आहेत. पैठणीमध्ये पाचशे पासून स्टार्टिंग आहे फक्त.
हो. पुन्हा त्यानंतर एक तुम्हाला एक ब्रॉकेट एक दाखवणार चारशे चाळीस रुपयावाला पॅटर्न खूप सुंदर आहे, फक्त चारशे चाळीस रुपये. हा क्वालिटी आहे मॅडम, खूप सुंदर क्वालिटी आहे. हा मटेरियल बघा, हा बघा,
बघू दाखवा.
एक नंबर.
हा फक्त चारशे चाळीस रुपयाला.
बापरे, ही साडी फक्त चारशे चाळीस.
कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन आहे, तुम्हाला मी दाखवून पण देतो तो कॉम्बिनेशन कसं आहे.
फॅब्रिक दे का साडीचा?
हा बघा, ही जी आहे ना कॉम्बिनेशन मॅडम, हा बघा हो, हा ब्लाऊज पीस, हा पल्लू, हा साडी पूर्ण कॉन्ट्रास्ट येणार.
बापरे, फक्त चारशे चाळीसला एवढी स्वस्त साडी.
हो, आणि हा बघा हे रेशीमचं काम आहे पूर्ण.
सुंदर साडी आहे एकदम,
हो, फुल वॉशेबल आहे आणि घरी वॉश करू शकता कपडा.
घरी वॉश करू शकतो.
गॅरंटेड मटेरियल, मटेरियलला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. काही आलं तर आपण आहे त्यासाठी मॅडम.
सुंदर आहे कपडा पण.
हो, त्यानंतर तुम्हाला हा एक दाखवतो, एक सिल्क मटेरियलमध्ये, काठपदरमध्ये, रिच पल्लूमध्ये पॅटर्न बघा. फक्त साडेसातशे रुपयामध्ये दहा कलरची मॅचिंग आहे मॅडम.
साडेसातशेला फक्त प्राइस.
दहा कलरची मॅचिंग आहे.
याच्यामध्ये दहा कलर अवेलेबल आहेत.
हो, दहा कलरची मॅचिंग आहे आणि ह्याच्यामध्ये प्लस मग डिझाईन येणार तुम्हाला. हा बघा.
सुंदर आहे साडी.
त्यानंतर हो का हा पण ती ब्रॉकेट सिल्कवाला एक दाखवता ना ती चारशे चाळीसवाला, त्याच्यापेक्षा हा हेवी रेंजवाला आहे, थोडासा भारी मधला आहे त्याच्यापेक्षा. हा पॅटर्न बघा आता, ही पण खूप सुंदर पॅटर्न आहे आणि मस्त आहे, नवीन पॅटर्न आहे आपण. हा बघा, ही पण तसाच आहे, पतंगसारखा आहे पतंग.
याची काय प्राइस आहे?
हा बघा, हा बघा, आणि ही सॉफ्टवाला सातशे रुपयेवाला फक्त, फक्त सातशे रुपये.
फक्त सातशे रुपयाला.
पॅटर्न चेंज आहे, फक्त बॉर्डरचा फरक आणि प्लस हे वरचे फरक आणि कपड्याचा फरक येणार मॅडम. हा पेशवाई,
पेशवाई साडी.
हा पेशवाई सेल रिच पल्लूमध्ये येणार.
या साड्या कितीपासून स्टार्टिंग आहेत?
पेशवाईमध्ये घ्यायचं म्हणलं तर चारशे नव्वदपासून जे पार हजार रुपयापर्यंत आहे. आणि ओरिजिनलमध्ये घ्यायचं म्हणलं तर मग अडीच तीन चार पाच सहा तुम्हाला तर वरती दाखवलेतच ना.
चारशे नव्वद पुढे चालू आहेत.
हो, पुन्हा त्यानंतर हा एक पॅटर्न बघा, हा धर्मावरम. हे धर्मावरमची प्राईज आहे साडेतीन चार हजार रुपये. फक्त ही तुम्हाला भेटणार आहे बाराशे पन्नास रुपयामध्ये.
बाराशेला, बापरे, डायरेक्ट अर्धा किमतीत.
एकिंग पण नाही करणार मॅडम तुम्ही. हा बघा, फक्त बाराशे पन्नास रुपयामध्ये क्वालिटी बघा.
मस्त साडी आहे धर्मवरम,
हा बघा, तुम्ही एकिंग पण करणार नाही. ती ही मार्केट प्राईस विकली जाते अडीच तीन हजार रुपयाला, फक्त गायत्री टेक्स्टाईलमध्ये फक्त बाराशे पन्नास रुपयामध्ये येणार आहे साडी बघा आता.
डायरेक्ट अर्ध्या किमतीत साडी.
हम्म.
एक घ्या हो यांची म्हणा.
घे दोन घे, मी देत आहे कामाला यांच्याला.
पुन्हा हा बघा एक मुनिया पैठणी हो काय. <laughs> त्यानंतर बघा हा एक पॅटर्न बघा.
मुनिया पैठणी मस्त आहे मॅडम, नाही का साडी?
हो, फक्त अकराशे पन्नास क्वालिटी बघा.
हो, अकराशे पन्नासला साडी देता.
चौदाशे पंधराशे रुपयाला विकलेली गेलेली आहे मॅडम. फक्त तुम्हाला येणार हे अकराशे पन्नासमध्ये सिल्वर पॅटर्न आहे.
बापरे, वाव, मस्त साडी आहे
हा बघा, सध्या ट्रेंड आहे याचं.
मुनिया पैठणी.
आणि ह्याच्यामध्ये डिझाईन पण आहेत. हो का, हा एक असे डिझाईन आहे
कितीला बोलला ती साडी?
अकराशे पन्नास ओनली वन.
अकराशे पन्नास.
हा बघा, आता हे तुम्हाला दाखवणार आहे नऊवारी. छापेलीमध्ये घ्यायचं म्हणलं तर एकशे नव्वदपासून जे पंधराशे रुपयापर्यंत आहेत. आणि काठपदरीमध्ये जर घ्यायचं म्हणलं तर तीनशे वीसपासून जे पार पाच ते सहा हजारापर्यंत साडी भेटून जाईल तुम्हाला, दहा तीनशेपासून.
नऊवारी साडी तीनशे पासून.
आणि त्याच्या ह्याच्यामध्ये तर घ्यायचं म्हणलं तर हा एकशे नव्वद रुपयापासून आहे मॅडम.
बापरे, डेली वेअरसाठी की भारी साड्या आहेत.
हो हो, आजीबाई पण खुश झाले.
आपली आई बी आजी बीजी नेसतात ते.
हां, हो का, हे बघा हा एक पण हो का, ह्या अशा टाईपच्या पण भेटणार तुम्हाला.
मस्त साड्या आहेत.
पुन्हा ब्रायडलमध्ये वर असं शिवून घेण्यासाठी पाहिजे असं तर शिवून घेण्यासाठी पण भेटतात. आता सध्या ट्रेंड आहे ना शिवून घ्यायचं नवरीचं.
हम्म, हम्म, हम्म.
हा बघा, हा बघा, ही एक पैठणी विथ ब्लाऊज पीस आहेत आणखीन प्लस.
सुंदर. याची काय प्राइस आहे?
हे याच्यामध्ये अलग अलग आहेत मॅडम. तीनशे वीसपासून जे पार पाच हजारापर्यंत साडी आहे याच्यामध्ये.
पाच हजारापर्यंत साडी.
हा बघा, हे ओरिजिनल पैठणी, प्युअर कपडा बघा हात लावून, प्युअर पैठणीमध्ये येते.
मस्त.
विथ ब्लाऊज पीस आहे आणखीन, ब्लाऊज पीसपासून घ्यायची पण गरज नाही, याच्यामध्ये ब्लाऊज पीस येत नाही. पुन्हा त्यानंतर हा बघा, हा एक पॅटर्न आहे.
पुन्हा बघा हा टाईप बघा, दहावारीमध्ये भरपूर व्हेरायटी आहे. आजी आली तर म्हणजे असे खुश होऊन जाणार, नाराज होऊन जाणार नाही, असं आहे.
हम्म
हो हा बा.
हे का नऊवारी?
आजीबाईंसाठी मस्त आहे पॅटर्न मस्त.
हम्म. पुन्हा हा प्युअर कॉटन घ्यायचा असेल तर काही सुगडीमध्ये प्युअर कॉटन पण भेटेल, ओरिजिनल कॉटन.
हम्म हम्म असे डेली वेअरसाठी आपल्या आई नसतात ते.
हो हो ओरिजिनल. हा भाई, हा भाई, हे पुन्हा हे अशा टाईपमध्ये छापेल, रेशीमची बॉर्डर येणार आणि रेशीममध्ये बुट्टी येणार. हे पण खूप सुंदर आहे. हा बा, आणि सॉफ्ट वॉशेबल कपडा, घरी पण देऊ शकते आजीबाई.
हम्म
हा बघा, पुन्हा बघा हे अशा टाईपच्या पण येणार. अशा नऊवारीमध्ये व्हेरायटी आपल्यापाशी भरपूर व्हेरायटी येईल. आणि प्लस आजींसाठी असं कोणचे फॅन्सी पण पाहिजे असलं तर फॅन्सी पण आहेत हो का, अशा टाईपच्या पण आहेत. हा नवीन लग्नामध्ये वगैरे घालण्यासाठी वगैरे असं बोललं ना तर ते पण भेटून जाईल आपल्यापाशी.
हम्म हम्म सुंदर असं.
हो, म्हणजे असे आजी नाराज नाही झाले पाहिजेत, आले तर खुश होऊनच गेले आतापर्यंत काहीतरी टेक्स्टाईलमध्ये आजी.
परत येईल.
हो, आणि डबल येऊन पण नेलेत आमच्यापाशी. आणि प्युअर मदुराई कॉटन पण आहे माझ्यापाशी ओरिजिनल, चार पाच हजारापर्यंत म मदुराई पण भेटून जाईल. हा बघा ही, हां ही मदुराई ओरिजिनल कॉटन बोलतात त्याला.
मदुराई पॅटर्न का?
हा बघा ह्या अशा टाईपच्या. हा बघा हे मदुराईमध्ये
तर मित्रांनो खालचा फ्लोअर आपला एक्सप्लोअर करून झालाय, आता आपण आलोय ते म्हणजे वरच्या फ्लोअरला.
अ याचं नाव काय? काश्मीरी वर्क.
तर चला वरच्या फ्लोअरला काय काय व्हरायटीज आहेत ना ते मी तुम्हाला आता दाखवतो.
प्राइस काय? हा बोल.
दादा काय नाव तुमचं?
पिढी भाऊ.
पिढी भाऊ. आणि आता आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारच्या साड्या दाखवणार आहात तुम्ही?
हे आता हे बघा, ही शिवशाही पैठणी येणार. सर्व contrast work, contrast blouse piece वगैरे येणार त्याच्यात. आणि त्याच्यात हे कलर अवेलेबल आहेत आपल्याकडं. सर्व प्रकारचे कलर येतील वेगवेगळे. बघा, खूप सारे डिझाईन वेगवेगळे येतील, बुट्टी वेगवेगळी येईल. हे सर्व त्याच्यात कलर अवेलेबल आहेत. आणि त्याच्यातलीच ही दुसरी मंगलसूत्र पैठणी म्हणून ओळखली जाते.
मंगलसूत्र पैठणी, काहीतरी नवीन नाव आपल्याला ऐकायला भेटलं मित्रांनो.
हां, ही मंगलसूत्र पैठणी आहे. ही मंगलसूत्र पैठणी आहे. याच्यात पण तुम्हाला वेगवेगळे कलर भेटतील. आणि जर तुम्हाला त्याच्यावर ब्लाऊज पण करायचा असेल तर ब्लाऊज पण करून, ब्लाऊजला वर्क करून पण भेटेल आपल्याकडे. आपला स्वतःचा कारागीर आहे.
ब्लाऊज वर्क करून पण देतात.
हो, ब्लाऊजला वर्क करून पण मिळेल. हे बघा, हे येणार साडेतीन हजारापासून पुढे येणार तुम्हाला.
यांची स्टार्टिंग प्राइस काय आहे? साडेतीन हजार पासून पुढे.
फुल ब्लाऊज भरलेला येणार, हातावर बॅक साईडला वर्क आहे, पूर्ण वर्क आपल्याकडे कारागीर अवेलेबल आहे, बनवून भेटेल याच्यात पण सर्व.
साडीला ऑलरेडी वर्क केलेलं आहे ब्लाऊजला.
दुसरे हे बनारसी शालूमध्ये येणार.
बनारसी शालू मित्रांनो हे बघा,
हां, बनारसी शालू पण आपल्याकडे पंधराशेपासून अवेलेबल आहे. पंधराशेपासून तर पंचवीस हजारापर्यंत. याच्यात पण वर्क केलेला भेटणार आपल्याकडे.
पंधराशे पासून पंचवीस हजार.
हे प्लेन येणार, याच्यात सर्व अलग अलग प्रकारचे डी कलर डिझाईन भेटतील.
हा वर्क केलेला.
हे बघा, हे फुल वर्क केलेलं येणार, स्वरस्की डायमंड म्हणून ओळखलं जाते. फुल लाईट वेट येणार, वर्क असूनसुद्धा लाईट वेट आहेत, पूर्ण लाईट वेट पॅटर्न येणार. फुल ऑल ओव्हर वर्क आहे याच्यात. आणि त्याच्यामध्ये हे एक पैठणीचा प्रकार आहे, याच्यात पण स्वरक्षी डायमंड येणार आपल्याला. हा बघा, लाईट वेट येणार. याच्यात पण कलर डिझाईन वेगवेगळे आपल्याला बघायला भेटेल, पूर्ण वेगवेगळे. दुसरे साऊथ पॅटर्नमध्ये येणार, साऊथ सिल्कमध्ये. याच्यात प्लेन प्लेनही भेटेल, वर्क केलेलंही भेटेल, ब्लाऊज वर्क केलेलंही भेटेल.
मित्रांनो या
हे सध्या सुरक्षित डायमंड आहे. हे त्याच्यातलं सॉफ्ट सिल्कमध्ये येणार. हे बघा, हे सॉफ्ट सिल्कमध्ये आहेत. याच्यात पण कलर डिझाईन वेगवेगळे भेटतील तुम्हाला पूर्ण. हे बघा, हे एक साऊथचंच पॅटर्न आहे, फुल वर्क येणार याच्यात पण, कॉन्ट्रास्ट
ही भारी वाटते.
याच्यामध्ये स्टार्टिंग प्राइस काय आहे?
पॅटर्न. याच्यात साडेतीन हजारपासून येणार तुम्हाला.
साडेतीन हजारपासून स्टार्ट.
हां, फुल भरलेले येणार, ब्लाऊजला पण वर्क वगैरे आहे, पूर्ण सुरक्षित डायमंड फुल भरलेले पॅटर्न येणार याच्यात.
साडेतीन हजार स्टार्टिंग प्राइस.
सध्या एंगेजमेंट ब्राईडसाठी जास्त चालतात ना साड्या.
हां, हे खूप चाललेलं आहे आता. नवरीसाठी बोललं तर हेच चाललेलं आहे, एंगेजमेंटसाठी ब्राईडसाठी सर्व हेच चाललेलं आहे. हा एक बनारसी शालू आहे, आपण स्वतः वर्क करतो याला, पूर्ण वर्क केलेलं आहे, फुल वर्क केलेलं येणार.
पूर्ण साडी वर्कनी भरलेली आहे बघा मित्रांनो,
हां, आणि ब्लाऊजला पण वर्क येणार त्याला, पूर्ण
रेडीमेड वर्क.
रेडीमेड वर्क येणार.
हेच वर्क जर आपण बाहेर करायला गेलो तर याला पण पैसे आपल्याला एक्स्ट्रा द्यायला लागतात ब्लाऊजला.
हो, ते वर्कच्या भावात आपल्याकडे शालू भेटेल तुम्हाला.
नाही करिश्मा? हम्म
हजारच्या वरच सहज.
हां, पूर्ण वर्कच्या भावामध्ये शालू भेटून जाईल असं. हे बघा, सर्व व्हाईटमध्ये व्हेरायटी भेटेल आपल्याला अलग अलग.
व्हाईट जास्त बुद्धिस्ट ब्राईड वगैरे यूज करतात ना,
हां,
हम्म
त्यांच्यासाठी छान आहे.
कशी ती ती व्हाईट जास्त हे बघा, सर्व डिझायनर साड्या आहेत व्हाईटमध्ये. श्री हे काश्मीरी वर्क म्हणून जात. हे बघा, Kashmiri work, full all over work येणार काश्मीरी वर्क,
पूर्ण साडी भरलेली.
पूर्ण साडी भरलेली, ब्लाऊजला पण वर्क येणार. दुसरी जयपुरी पॅटर्नमध्ये आहे, प्युअर जॉर्जेटमध्ये येणार. त्याच्यात पण वेगवेगळे कलर डिझाईन भेटतील आपल्याला, सर्व अलग अलग कलर डिझाईन भेटेल. हे बघा, सर्व वेगवेगळे कलर आहेत.
साड्या बघून झाल्यानंतर आता आपण आलोय ते म्हणजे घागरे बघायला. करिश्मा घागरो लग्नात घेतलेलोच नाही पंधरा हजाराचो, आता देखू यांकी कितीला जातील.
हो, ठीक आहे.
आणि मित्रांनो इथे घागऱ्यांमध्ये ना भरपूर सारे व्हरायटीज दिसतात तुम्हाला. तर आता आपल्याला दादा दाखवतील घागऱ्यांची प्राइस पण सांगतील आणि वेगवेगळे प्रकारचे घागरे पण आपल्याला दाखवतील. तर चला स्टार्ट करूया.
हा बघा, हा सायडरसाठी हा सायडरसाठी येणार फक्त पाचशे रुपये.
पाचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे घागरा.
पाचशे रुपये,
हां, हा पाचशे रुपयाला येणार. त्याच्यातला दुसरा वेगळा पॅटर्न आहे, हजार रुपयाला येणार.
पाचशे रुपयात घागरा.
हा बघा, हा हजार रुपयाला येणार. हे बनारसी पॅटर्नमध्ये आहे. ह्याच्यात पण पंधराशे रुपयापासून स्टार्ट रेंज आहे बनारसीमध्ये.
मस्त आहे ब्रायडल.
हम्म.
हे ब्रायडल वेल्वेटमध्ये येणार. याच्यात पण आपल्याला अडीच हजारपासून सुरुवात येणार.
अडीच हजार फक्त.
अडीच हजारपासून ते वीस हजारपर्यंत वेगवेगळे पॅटर्न डिझायनर भेटतील आपल्याला याच्यात पण.
हम्म. पाचशे रुपयापासून सुरुवात झाली मित्रांनो. आणि आता वरती बघा दुसरे घागरे.
हा बघा रेडमध्ये येणार तुम्हाला, फुल भरलेला,
ब्रायडलचे भारी कलेक्शन आहे.
हम्म.
पूर्ण वेगवेगळे पॅटर्न येणार. हे बघा, हे पण पूर्ण भरलेलं येणार याच्यात.
आणि याचं वर्क बघू शकता मित्रांनो तुम्ही, एकदम प्रॉपर आणि एवढे भरलेले आहेत ना, एकदम चमकतात घागरे बघा.
दुसरा हा बघा मरून कलरमध्ये, पूर्ण स्वारोवस्की डायमंड वगैरे आहेत त्याला, फुल ऑल ओव्हर वर्क आहे, ब्लाऊज पण भरलेला येणार.
मरून कलर मध्ये घागरा आहे.
हे बघा,
ओ यो देखा हा कर
हम्म.
हा बघा, हा राजघराणा पॅटर्न,
राजघराणा
राजघराणा.
भारी वर्क आहे.
याला डबल दुपट्टा येणार, दोन दुपट्टे येतील याला.
याची काय प्राइस आहे?
हा आठ हजारपासून सुरुवात आहे, आठ हजारपासून ते पंचवीस हजारापर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे आहेत.
आठ हजार पासून.
हा बघा, हा सायडरसाठी येणार,
वाव, मस्तच आहे.
हम्म. याची कमी प्राइस असेल जरा.
याची साडेतीनपर्यंत येईल तुम्हाला.
साडेतीन,
हां,
छान आहे पण साडेतीन हजाराला काय.
भारी आहे साडेतीन मध्ये.
सायडर पण पंधराशेपासून सुरुवात आहे, जसे की हो एकदम लाईट वेट आणि फुल घेर येणार, पूर्ण अम्ब्रेला घेर आहे.
आणि लाईट वेट आहे ना एकदम, एकदम लाईट वेट आहे. आंब्रेला घेर तुम्हाला लांबूनच समजत असेल हा बघा.
हो पूर्ण आहे बघा,
हे बघा लावून दाखवतात दादा आपल्याला आणि तुम्हाला घेरा दिसतोय बघा कसा दिसतोय.
पूर्ण अम्ब्रेला घेर येणार.
आणि एकदम हलका आहे, त्याच्यामुळे जास्त त्रास पण नाही होणार.
हे बघा, एकदम लाईट वेट.
लाईट. तर मित्रांनो फर्स्ट फ्लोअर झाला, सेकंड फ्लोअर झाला, आता आपण आहोत ते म्हणजे थर्ड फ्लोअरला. आणि इथे आहे तो म्हणजे यांचा साड्यांचा गोडाऊन आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आता.
गोडाऊन.
आता आपल्याला दादा माहिती देतीलच याच्याबाबत, तुम्ही पण बघून घ्या.
हा बा,
हे बघा,
हे पूर्ण गोडाऊन आहे.
आणि या गोडाऊनमध्ये स्टॉक बघा मित्रांनो किती भरलेला आहे, पूर्ण साड्याच साड्या दिसतात.
भरपूर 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 गोडाऊन. हो
आणि हे गोडाऊन फक्त तुम्ही साड्या स्टोअर करण्यासाठी वापरता ना?
हो, एनी टाईम. म्हणजे व्हेरायटी आपल्यापाशी असे कोणची शॉर्ट पडतच नाही, कंटिन्यू तुम्हाला व्हेरायटी भेटून जाते आपल्यापाशी बारा महिने वर्ष.
वर्षाचे बारा महिने तुम्ही कधी पण या, किती लागतील तेवढ्या साड्यांची ऑर्डर द्या, काही टेन्शन नाही.
हो, लागते ना तेवढं.
हे बघा मित्रांनो, गोडाऊनमध्ये साड्यांचा कचराच जमा आहे.
खूप सारे
हा बघा, जिथे तिथे बघाल ना तिथे साड्यांचा खजानाच आहे.
पूर्ण खजाना आहे पूर्ण.
हा बघा, इथे साड्या आहेत, इथे साड्या आहेत, ते बॉक्समध्ये पण साड्या आहेत ना, तिथे सर्व पॅकिंग केलेलं आहे.
हो, टोटल पूर्ण टोटल ती पॅकिंगचं आहे. आता ती जी आहे ना ती गिऱ्हाईकानं घेतलेला आहे, ते माल ती जाणार आहे.
हां,
बाकीचा हा पूर्ण हा हो ते डिलिव्हरी पूर्ण पूर्ण.
म्हणजे तो डिलिव्हरीचा माल आहे एवढा सारा.
हो, ते हे इथले फक्त मधले पार्सल जे बसलेले आहेत ना ते बोलतात ना, जसे समुद्राची लाट तसे काहीतरी टेस्टरमध्ये मालाची लाट आहे.
हां हां हां. हम्म.
हो, असं आहे.
आणि मित्रांनो साड्या बघू शकता तुम्ही. आणि वरणा दिसणारा आहे तो म्हणजे शॉपच्या समोरचा नजारा.
हो, हा आहे भिवंडी कल्याण रोड.
हा रोड कुठला आहे? हा रोड भिवंडी रोड. आणि जर या शॉप या शॉपला यायचं झालं तर प्रॉपर ॲड्रेस सांग, कसं यायचं स्टेशनवरून?
इकडं भिवंडी, इकडं कल्याण आपलं. हां, आता स्टेशन आपल्या कल्याण स्टेशनवरून उतरलं ना तर स्टेशन कल्याण स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर भिवंडीला ऑटो लागतात. बायपास बोललं तर कोणी दुकान पैसे आणून सोडतं, गोवा नाका.
डायरेक्ट रिक्षा तुमची थांबेल ती म्हणजे या रोडला.
हो हो,
तिकडनं फक्त चार पावलं चालत ना की तुम्ही याल तुम हां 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 एक पावलावरच.
नाही इकडून इकडली साईड कोण येणार, इथं दुकान पुढेच आणून सोडणार, एक पावलावर.
आणि तर मित्रांनो, दर महिन्याप्रमाणे या महिन्यात सुद्धा शॉपिंग झाली आणि नवऱ्याचो खिसो रिकामी केलो बायकोनी.
हो हो. मग काय घ्यायला नको तर लग्न बिग्न हातीन.
जास्ती नाही साडे, फक्त चार पाच साडे घेतले.
पाचच घेतले.
कसे वाटले करिश्मा साडे?
मस्त वाटले.
आणि मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. ज्यांना लग्नाचे बस्ते बिस्ते बांधायचे असतील ना त्यांनी या ते म्हणजे कल्याण भिवंडी रोडला कुठल्या शॉपला, Gayatri textile market.
Gayatri textile market.
तर चला मित्रांनो, या छोट्याशा व्हिडिओचा एंड इकडेच करतो. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि जय आगरी कोली. टाटा.